चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते आणि या गुढीला ही साखरेची माळ नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. तर इथे तुम्ही ही साखरेची गाठी किंवा साखरेचा हार पाहू शकतात, किती सुबक आणि आकर्षक बनला आहे. घरच्या घरी असा 2 रंगाचा मस्त असा साखरेचा हार अगदी सहज बनला जातो. अजिबात यामध्ये काही अवघड नाही हो, खूप सोपं आहे. साखर आणि पाण्याचा अंदाज कळाला ना की तुम्ही सुद्धा हा साखरेचा हार अगदी पटकन बनवू शकतात. तर इथे आपण सोडा किंवा इनो अजिबात वापरला नाही आणि या पांढऱ्या शुभ्र गाठी कशा बनवायच्यात हे सुद्धा पाहणार आहोत. तर चला आपल्या घरच्या गुढीसाठी या पांढऱ्या शुभ्र 2 रंगाच्या गाठी कशा बनवायच्या हे पाहून घेऊ. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी साखरेचा हार या अप्पे पात्रात बनवणार आहेत, म्हणजे आपल्या ज्या गाठी आहेत ना त्या छान एकसारख्या होतील. तुमच्याकडे अप्पे पात्र नसेल तर एकाच आकाराच्या वाट्या घेतल्यात तरी चालेल किंवा तुम्ही प्लेटवर असा हा दोरा ठेवून त्यावर सुद्धा साखरेचा हार बनवू शकतात. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये जाड जो दोरा असतो ना तो दोरा आपल्याला घ्यायचा आहे आणि हा दोरा थोडा वेळसाठी पाण्यात भिजत ठेवायचा. तोपर्यंत आपण आप्पे पात्राला अगदी थोडं थोडंसं तूप लावायचं. तूप लावताना खूप जास्त तूप लावू नका, अगदी थोडंसं तूपसुद्धा भरपूर होतं. फक्त आपण तूप यासाठी लावत आहोत म्हणजे ज्या साखरेच्या गाठी आहेत ना त्या अगदी पटकन वेगळ्या होतात. तर इथे आपण हा जो दोरा पाण्यात भिजत ठेवला होता ना, आता यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. पाणी काढून झाल्यावर आपल्याला हा जो दोरा आहे ना हा या आप्पे पात्रामध्ये सेट करायचा आहे. दोरा या आप्पे पात्रामध्ये सेट करताना प्रत्येक होलामध्ये तो आतपर्यंत गेला पाहिजे, फक्त वरच्यावर टांगून ठेवू नका. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण यामध्ये साखरेचा पाक सोडू ना तर व्यवस्थित त्या पाकामध्ये हा दोरा अडकला जातो. तर पहा इथे दोरा व्यवस्थित मी सेट करून घेतला आहे आप्पे पात्रामध्ये. आता आपण पुढची तयारी करून घेऊ. तर इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि साखर पाण्यामध्ये बुडेल किंवा भिजेल इतकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, साधारण पाव वाटीपेक्षा कमी. आता आपण हे पातेलं गॅसवर ठेवून घेऊ आणि गॅस चालू करून घेऊ. गॅस चालू केल्यावर तुम्हाला सुरुवातीला जर मोठ्या आचेवर ही साखर विरघळून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकतात. एकदा ही साखर पूर्णपणे विरघळली ना की आपल्या ज्या गाठी आहेत त्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी काय करायचं ते पाहून घेऊ. तर बघा याला अशी थोडीशी उकळी आली ना की यामध्ये फक्त 2 चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्या घातल्या यावर एक फेस येतो आणि जो काळा फेस असतो किंवा ज्याला मळी बोलतात ती पूर्णपणे काढून घ्यायची. तर पहा लगेचच वरती अशी पूर्ण काळी मळी येते, ही संपूर्ण काढायची आणि पाक ना पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचा. यामुळे आपल्या ज्या गाठी आहेत ना या छान पांढऱ्या शुभ्र होतात.
तर इथे जितकीसुद्धा वर मळी आली होती ना ती मी संपूर्ण काढून घेतली आहे आणि आता आपला हा जो पाक आहे ना हा अगदी स्वच्छ झाला आहे, म्हणजे आपल्या गाठीसुद्धा मस्त पांढऱ्या शुभ्र होतील. तर इथे आपण पाक स्वच्छ करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त पाक ना हा अगदी चांगला शिजवून घ्यायचा आहे. थोडासा चिकट होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. त्यासाठी गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्ही मीडियम टू लो ठेवू शकतात आणि सतत याला चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. तर पाक आपल्याला तोपर्यंत शिजवायचा आहे जोपर्यंत एक तर त्याला चिकटपणा येत नाही, त्याला तार येत नाही किंवा ज्याला आपण गोळीबंद पाक बोलतो ना तसा पाक करायचा आहे. तर इथे पाक थोडासा घट्ट वाटला ना की आपण तो चेक करून घेणार आहोत. तर इथे 2 मिनिटांनंतर आपला पाक ना थोडा घट्ट झाला आहे. आता आपण हा चेक करून घेऊ. तर एका प्लेटवर असा थेंबभर पाक सोडल्यावर तो लगेच स्प्रेड झाला किंवा हलला म्हणजे आपला पाक जराही बनला नाही. पुन्हा याला मिनिटभर अजून शिजवून घ्यायचा. 1 मिनिटभर झाल्यावर आता या प्लेटवर आपण यामधला एक थेंब काढून घेऊ आणि चेक करू की पाक बनला की नाही. तर हे पहा, अजूनही आपला पाक हवा तसा बनला नाही. आणखीन याला एक 1.5-2 मिनिटं आपण शिजवून घेऊ. फक्त आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, म्हणजे पाकाचा कंट्रोल आपल्या हातामध्ये राहतो आणि पाक खूप जास्तसुद्धा शिजला जात नाही. तर इथे 1.5 ते 2 मिनिटांनंतर आता हा पाक आहे ना यामधला थेंबभर या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हा अजिबात हलला नाही किंवा स्प्रेड झाला नाही म्हणजे आपला जो पाक आहे हा व्यवस्थित बनला आहे. तर हा पाक परफेक्ट झाला की नाही हे ओळखण्याची दुसरी एक पद्धत आहे. पाण्यामध्ये ना हा जो पाक आहे हा थोडासा काढायचा, त्याचा गोळीबंद असा एक गोळा बनला म्हणजे आपला पाक व्यवस्थित बनला आहे. मी लगेचच इथे गॅस बंद करून घेतला आहे. आपल्याला हा पाक बनण्यासाठी 4 ते 5 मिनिटं लागतात. पाक जसा बनला ना लगेचच आपण आपला जो आप्पेपात्र तयार केला आहे त्यामध्ये हा पाक सोडून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लावायचा नाही, कारण पाक जसजसा थंड होतो ना तसतसा तो खूप घट्ट होतो आणि त्यानंतर आपल्याला तो असा साच्यामध्ये सोडतासुद्धा येत नाही. त्यामुळे गरम गरमच आपल्याला हा पाक यामध्ये सोडून घ्यायचा आहे. यासाठी आपण हे जे आप्पेपात्र आहे ना याला सुरुवातीलाच दोरा लावून घेतला होता, म्हणजे जी पुढची तयारी आहे ना ती आपण अगोदरच करून घेतली होती. साधारण 2-2 चमचे पाक सोडल्यावर जो काही थोडासा पाक उरला ना यामध्ये मी खायचा रंग टाकला आहे आणि हा रंग व्यवस्थित मिक्स करायचा आणि आपण आप्पेपात्रामध्ये सोडून घेऊ. म्हणजे आपल्या छान अशा 2 रंगाच्या गाठी तयार होतात आणि या पाहायला खूप सुंदर आणि आकर्षक वाटतात. तर अजिबात वेळ वाया न घालवता फटाफट आपल्याला ही प्रोसेस करायची असते. तर पहा इथे संपूर्ण जिथे मी दोरा लावला होता त्यामध्ये हा पाक सोडून घेतला आहे. तर इथे आपल्याला हा पाक सेट होण्यासाठी एक 8 ते 10 मिनिटं लागतात. तर इथे आता तुम्ही पाहू शकता की आपला जो पाक आहे हा व्यवस्थित सेट झाला आहे आणि आपल्या या साखरेच्या गाठी मस्त अशा बनल्या आहेत. तर इथे सुबक आणि आकर्षक अशा आपल्या ह्या साखरेच्या गाठी तयार आहेत.
आता हा पाक बनला की नाही हे तुम्ही बोटाने सुद्धा चेक करून घेऊ शकतात. यावर बोट लावायचा, अजिबात हाताला कुठे साखर लागत नाही, म्हणजेच आपला हा पाक व्यवस्थित सेट झाला आहे आणि आपला हा साखरेचा हार बनला आहे. आता आपण हा हार काढून घेऊया. आता आपण चमच्याने काय करायचं, अगदी अलगद याला थोडंसं दाबायचं, म्हणजे पटकन आपला हार वेगळा होतो. तर इथे तुम्ही पाहू शकतात खूप जास्त जोर न देता फक्त थोडंसं याला असं अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचं. तर इथे आपला हा साखरेचा हार अगदी पटकन निघतो. तर या आप्पे पात्राला सुरुवातीला अगदी थोडंसंच तूप लावायचं, खूप जास्तसुद्धा तूप लावू नका, कारण जे आपण गुढी उभारत असताना त्याला साडी किंवा वस्त्र आपण घालतो आणि मग ते खराब होऊ नये ना, म्हणून फक्त या ज्या गाठी आहेत यांना अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि जर जास्त तूप लागलं असेल ना तर काय करायचं, टिश्यू पेपरने किंवा एखाद्या सुती कपड्याने ह्या साखरेच्या हारावरचं जे तूप आहे ना ते काढून घ्यायचं, म्हणजे आपलं वस्त्रसुद्धा खराब होणार नाही. तर बऱ्याचदा असं सुद्धा होऊ शकतं की तुमच्याकडून हा पाक व्यवस्थित बनलाच नाही किंवा शिजला नाही, तर अजिबात घाबरू नका. जर तुमच्या या गाठी अशा प्रॉपर सेट नाही झाल्या किंवा त्या तुम्हाला थोड्याशा ओलसर वाटल्या तर काय करा, पुन्हा हे आप्पे पात्र गॅसवर ठेवा, सर्व बाजूने गरम करून घ्या, फक्त त्याला अजिबात उकळी आणू नका. आप्पे पात्र गरम झालं ना की ते बाजूला ठेवा, थोडासा वेळ गेला की ते पुन्हा सेट होतील. तरीसुद्धा तुम्हाला असं वाटलं की आताही या गाठी सेट होत नाही तर पुन्हा 1 ते 2 वेळा तुम्ही ही प्रोसेस करा, म्हणजे तुमच्यासुद्धा साखरेच्या गाठी किंवा हा साखरेचा हार अगदी परफेक्ट असा बनेल. तर इथे सुबक आणि आकर्षक आपला साखरेचा हार तयार आहे. तूप लावल्यामुळे आपल्या या गाठी आहेत ना या चवीला खूप छान लागतात. लहान मुलं तर अगदी मनसोक्त खातील. यामध्ये तसं तर आपण सोडा इनो कुठेच घातला नाही, तरीसुद्धा आपला हार किती छान आणि परफेक्ट बनला आहे. तर यावेळेस गुढीपाडव्याला बाजारातून हार विकत आणण्यापेक्षा अशा 2 रंगाच्या साखरेच्या गाठी तुम्ही घरीसुद्धा बनवू शकतात आणि घरी बनवल्याचा आनंद हा खूप वेगळा असतो. आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छान छान आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.